जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, काल सकाळच्या अपडेटमध्ये तुम्ही एक जिल्हावाईज अंदाज दिला होता.
हं, हं.
परंतु आता बरेचसे शेतकरी मित्र असे म्हणत होते की अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये होणार, म्हणजे अतिवृष्टीची जी शक्यता आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त करून आहे?
हो, नक्कीच. अतिवृष्टीचा पण इशारा दिलेला आहे.
हो.
आणि अवघा एकच दिवस बाकी आहे फक्त. म्हणजे आता एक कंडिशन आहे, आता उद्याची जी सोमवारची तारीख आहे, कारण की आता आपण ऑलरेडी महाराष्ट्राचा पूर्ण अंदाज दिला आहे.
हां. हो.
आता मेन म्हणजे अतिवृष्टीवरती फोकस करा. अतिवृष्टी म्हणजे काय, जवळपास सलग 48 तास 2 दिवस पाऊस रात्रंदिवस बरसणार आहे काही जिल्ह्यांना.
हां, हां, हां.
त्याच्यामध्ये आपण जर तालुके, जिल्हे वगैरे बघितले तर त्याचा समावेश होतोय यवतमाळ सुद्धा, नेर असेल, पुसद असेल, दिग्रस असेल, नांदेड जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यांना पाऊस अतिवृष्टीसारखा बरसणार आहे.
हां, हां, हां.
त्यामध्ये मंगळवार आणि बुधवार जे आहे यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, हिंगणघाट हे जे काही परिसर आहेत ह्या सुद्धा परिसरांना आहेत. पण तत्पूर्वी ठाकरे सर, आपण एक महत्त्वाचा शेतकऱ्यांना एक सल्ला देतोय, कारण की काय होतंय, आपण ज्यावेळेस मोठा व्हिडिओ बनवतोय त्यामुळे पहिल्यांदा शेतकरी पूर्ण व्हिडिओ न पाहता कमेंट करतात आणि त्यामुळे त्यांच्या जिल्ह्याची पूर्ण माहिती त्यांना मिळत नाही तालुक्यानुसार.
हो. बरोबर. बरोबर आहे सर.
तर यासाठी काय करतोय, तुमच्या कमेंट बॉक्समध्ये एक पहिली कमेंट अशी पिन करा ज्यामध्ये माझ्या फेसबुकची लिंक आणि इंस्टाग्रामची लिंक तिथे दिल्याच्या नंतर शेतकऱ्यांना त्या लिंकच्या थ्रू इंस्टाग्राम अकाउंटला डायरेक्टली येता येईल.
हो. हो.
ते लिंकला क्लिक केल्याच्या नंतर आणि तिथे फॉलो केल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या जिल्ह्यावाईज अंदाज मिळेल.
हो, हो.
तर आता बघा, अतिवृष्टीच्या रडारवरती यवतमाळ आपण डिक्लेअर केलेला आहेच, पहिलेच तुम्हाला मागे रिपोर्ट सांगितलाय.
बरोबर आहे. हो.
अकोला, अमरावती सुद्धा आहे, त्यातले सर्व तालुके आहेत. चंद्रपूर जिल्ह्याचे सर्व तालुके आहेत. परत वर्धा जिल्ह्याचे पण संपूर्ण तालुके आहेत. नागपूर सुद्धा एक नंबरला राहणार आहे, त्यामधले सगळे तालुके आहेत.
हो.
हिंगणघाट, गडचिरोली आणि भंडारा सुद्धा.
हो.
सरळ सरळ सांगायचं म्हणलं की हे पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना अतिवृष्टीसारखा जवळपास 48 तास 1 जुलै आणि 2 जुलैला बरसणार आहे.
हां, हां.
आणि 30 तारखेला सुद्धा, आजच्या पण तारखेला काही काही ठिकाणी याच भागामध्ये बरसला आहे, तो भाग बदलतची कंडिशन आहे, भाग व्याप्ती कमी आहे.
हां.
पण 1 जुलै अशी आहे की पहाटेपासून ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आणि पुन्हा रिपोर्ट 2 तारखेला सुद्धा तसाच आहे.
हां, हां.
म्हणजे एकंदरीत यांच्या भागाची परिस्थिती जी आहे पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांची, ही 3 ते 4 जुलैपर्यंत कंटिन्यू पावसाची आहे.
हं.
पण 2 दिवस असे आहेत, 1 जुलै आणि 2 जुलै, यामध्ये पाऊस हा उघडणार नाही आहे. त्यामध्ये आता जे नाव सांगितले त्या जिल्ह्यांचा समावेश आहे.
हां, हां.
हम्म.
मात्र सर, हे जे तुम्ही 1 आणि 2 तारीख सांगितलेली आहे, मात्र याच जिल्ह्यांना हा पाऊस अतिवृष्टीसारखा राहणार का इतरत्र कसा पाऊस राहणार मग?
हम्म, हम्म.
शेताच्या बाहेर पाणी निघले त्यांच्या भागामध्ये. आणि आता बघा नेर, पुसद, डिग्रज जे काही भाग आहेत ना, उमरखेड वगैरे परिसर यवतमाळचा, यांच्या बऱ्याचशा भागामधनं वाहूनी पाणी होणं, म्हणजे पाऊस हा एकसारखा आहे 1 जुलैला आणि 2 जुलैला आणि 30ला तर आहेच, आजही पडला त्यांच्या परिसरामध्ये.
हो, हो. हां.
पण ही जी 1 जुलै मी फोकस करतोय ना, हे वाशिमसाठी सुद्धा ते आज पद्धतीने आहे, रिसोड वगैरे सगळे भाग येणार आहे, म्हणजे पूर्णतः इथे पाणी आहे.
हां.
आणि चांगला पाऊस सर्वदूर सारखा पाऊस सुद्धा जालन्याला पण आहे, परभणी आहे आणि विशेष म्हणजे इकडे छत्रपती संभाजीनगर आहे, बुलढाणा आहे, खानदेश तर आपण संपूर्ण डिक्लेअरच केलेलं आहे.
हो.
आणि आता लातूरला आजपासून ॲक्टिव्हिटी सुरू झाली 29ला, माजलगाव पट्टा असेल, लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी असेल, बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी असेल, परभणी, नांदेडला ही ॲक्टिव्हिटी आज आणि उद्याचे दिवस समथिंग समथिंग म्हणजे कमी कमी आहे.
हां. हो. हां, हां.
पण ज्यावेळेस 1 जुलै ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या पूर्व भागांमध्ये ज्यावेळेस अतिवृष्टी होईल ना, त्यावेळेस ही कव्हरिंग करायला हे बाष्प सोपं जाणार आहे. त्यामध्ये अहिल्यादेवीनगरचा समावेश आहे, धारावीचा समावेश आहे आणि काही किचकट कंडिशन जरी असतील तरी शेतकऱ्यांना आपण सांगितलेले की तुम्हाला 2 जुलैच्या संध्याकाळपर्यंत काही भागांना वेटिंग करावं लागणार आहे, कारण की हा पाऊस 1 तारखेला सुरू झाला, हा रिमझिम रिमझिम 2 दिवस चांगला बरसणार आहे अहिल्यादेवीनगर परिसरात, धाराशिव, लातूर, बीड आणि परभणी जिल्ह्यांमध्ये.
हां, हां. हो. हां. हां. हां, हां. मात्र जो सर आता तुम्ही अतिवृष्टीसारखा जो भागातनी पाऊस सांगितलेला आहे, तर मग उघडणार कधी?
आता हा जो पूर्व विदर्भाला आपण सांगतोय पाऊस हा 3 जुलैपर्यंत बरसणार आहे. 5 जुलैला, 4 जुलैला याचा जोर थोडा कमी होऊन जाईल. म्हणजे जी काही कंटिन्युटी आहे 1 जूनला आणि सॉरी 1 जुलैला आणि 2 जुलैला, तर हे 4-5 जुलैला काय होणार आहे, ही कंटिन्युटी कमी होऊन जाईल.
हां. हो, हो.
म्हणजे जसं की आज भाग बदलत पडलाय ना, ती 29ला परत 30ला तसाच भाग बदलत पडणार आहे. आणि ह्या 2 जुलै ह्या 2 तारखेदरम्यान जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं त्याचा जो जोर आहे लो प्रेशर निवळत निवळत पश्चिम महाराष्ट्राकडे सरकणार आहे. त्या बी तारखेला आहे आणि त्या तारखेला निवळत जाणार आहे.
हां, हां. हो.
पण कमीत कमी या भागामध्ये एक भीती वाटते की वापसा जो आहे तो 9 जुलैपर्यंत होण्याचे चान्सेस कमी वाटत आहेत पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना.
हां. हां. आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की ज्यावेळेस अतिवृष्टीचा पाऊस होतो त्याच्यामागे काही कारण राहते. तर सर या पावसामागे काही कारण आहे का?
हो, स्पष्ट आहे. आता काय होतंय, वारं सुटलंय, लातूरकरांना बीडकरांना थोडा धाक वाटतोय, पण ह्या वाऱ्यामुळेच जे बाष्प येऊन ठेकतंय लो प्रेशरकडे.
हो.
लो प्रेशर कुठे सध्या बंगालच्या उपसागराकडनं छत्तीसगड मार्गे महाराष्ट्रात प्रवेश करण्यासाठी अवघ्या 48 तासाच्याही अगोदरचा वेळ लागतोय. 24 तासामध्ये तो विदर्भामध्ये येतोय उद्या 30 तारखेला संध्याकाळी.
हं. हां, हां.
आणि यामुळे याचं कारण असं आहे की लो प्रेशर मजबूत आहे, वाऱ्याला ते जुमानत नाहीये, म्हणजे वारा असून पाऊस ढकलला जाईल, त्यामुळे ह्या लो प्रेशरच्या भीतीने हा पाऊस अलीकडेही सरकण्याचे चान्सेस 100% आपण व्यक्त केलेले आहेत.
हो.
त्यामुळे ह्या जे वारा आहे या वाऱ्याला घाबरू नका. वाऱ्यामध्ये 3 प्रकार आलेले आहेत. एक सारखं बखाडी वारं हे वेगळं असतं, ऊन आणि कुठे मोठे ढग चमकतंय, पण याच्यामध्ये जी कंटिन्युटी आहे बाष्पांची, 80 मायक्रॉन जाडी आहे बाष्पकणांची, त्यामुळे ढकलत असताना धारा उतरण्याचे प्रभाव जे आहे त्याच्यामध्ये 90% बाबतीचे सारखे प्रमाण आहे.
हो, हो.
त्यामुळे सर्व दूर सारखं आहे मध्ये जमाच आहे. त्यामुळे ज्यावेळेस हे लो प्रेशर वरती वरती विदर्भ मराठवाड्यामधला बीड लातूरचा भाग व्यापेल ना, त्यावेळेस अहिल्यादेवीनगरला सुद्धा भलेही नदी नाले वाहतील किंवा चांदणभरी पावसाची जरी याच्यामध्ये आपण अंदाज दिला नाहीये, पण पिकांचं दुबार पेरणीचं संकट वाचेल अशी कंडिशन धाराशिव अहिल्यादेवीनगरची आहे. आणि समाधानकारकपेक्षाही चांगला पाऊस बीड जिल्ह्याला, परभणीला, लातूरला, जालन्याला, छत्रपती संभाजीनगरला, नाशिकच्या जिल्ह्यांना आणि सातारा सांगलीला सुद्धा आहे.
हां, हां, हां. आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की तुम्ही जो अंदाज देता ते एक आठवडा पूर्वीच देता की एक आठवड्यानंतर काय होणार आणि ते अंदाज 100% खरा सुद्धा ठरतो.
नक्कीच.
तर सर आता आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की पुढील कसा पाऊस राहणार, म्हणजे 5 जुलैच्या नंतरची पुढची कंडिशन कशी राहणार, म्हणजे खंडित स्वरूपाचा पाऊस राहणार की जोरदार स्वरूपाचा राहणार?
नक्कीच. आता जुलै महिन्याचा सुरुवात तर तुम्हाला समजले 4-5 तारखेपर्यंत हे असं चित्र आहे.
हो.
तर आता काय आहे की ती 11-12 तारखेची कंडिशन म्हणजे 2-4 दिवसात थोडा काहीतरी गॅप मिळेल, पण 12 तारखेला परत पाऊस ऍक्टिव्ह व्हायला आहे 12 ते 13च्या दरम्यान.
हां, हां, हां.
म्हणजे 12-13ला तोही 5-6 दिवस पडणार आहे. म्हणजे जून सारखा काही भागांना जो खंड मिळाला होता कसा बीड जिल्ह्याला तर भरपूर मोठा मिळाला होता, दक्षिण महाराष्ट्रातले जे काही लातूर वगैरे परिसर आहे, जालना आहे, आणि विदर्भाला मिळाला होता, पण टायमावर पाऊस पडला त्यांना, त्यामुळे त्यांचं टेन्शन कमी झालेलं आहे.
हो, हो. हं, हं. हो.
तर हे असे जे खंड पडायचे हे पडले तर 5-5, 6-6 दिवसाचे पडते, म्हणजे फारशी चिंता नाही याच्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये.
हो, हो. हां, हां.
आणि जुलै महिना जूनपेक्षा बरा राहणार आहे, एक तर पिकांना जळू देणार नाही वगैरे वगैरे गोष्टी. तर ऑगस्टमध्ये काही किचकट कंडिशन आहे ते आपण तुम्हाला नंतर सांगूयात, पण जुलैची कंडिशन ठीकठाक आहे.
हां, हां.
शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकट किंवा बरं ठीक आहे, दुबार पेरणी संकट ह्या पावसामध्येच टळून चाललंय, पण पुढच्या पावसामध्ये पिकं करपणं, पाणी द्यायची वेळ येणं असं काही घडणार नाही या महिन्यामध्ये.
हो. हां, हां. मात्र जुलैमध्ये चांगला पाऊस राहणार, बरोबर ना?
जुलैमध्ये सरासरीपेक्षा जास्त.
हां, हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.